गुड मॉर्निंग फ्रेंड्स. आज सकाळी सकाळीच बघा मी तुम्हाला गॅलरीमध्ये माझ्या झाडांना दाखवण्यासाठी घेऊन आलेली आहे. बघा मोगऱ्याला फुलही किती छान आलं आहे ना, आणि जास्वंदीचंही फुल उमललं आहे बरं का. झाडांकडे बघितलं की दिवसाची सुरुवात ही छान जाते, प्रसन्न जाते. त्यामुळे मीही आले. त्याचं काय झालं, रात्री जरा वादळ वारं पाऊस दोन्ही तिन्ही चालू होतं, त्यामुळे झाडांचं माझं काही नुकसान झालं का हे बघण्यासाठी मला राहवलं नाही. त्यामुळे मी उठले, आवरलं आणि सकाळी सकाळीच माझ्या गॅलरीत आले. माझी झाडं तरी सेफ आहेत बुवा. चला तर आता झाडांना बघितलं, एक बरं वाटलं मनाला, झाडांना आपल्या काही नुकसान झालं नाही, त्यामुळे पुढच्या कामालाही लागायला काही हरकत नाही. आवरते आता पटपट आणि थोडंफार तुम्हालाही काहीतरी नवीन आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करतेच आहे. झाडं निवांत आहेत हे बघून मनाला रिलॅक्स वाटलं आणि आता पुढे जाऊन बाकीची कामं आवरते. चला तर मग काम तरी झालेलं आहे बऱ्यापैकी सगळं. अनन्या झोपले आणि आता थोडंफार काहीतरी नवीन मी जे केले माझ्या घरासाठी ते तुम्हाला दाखवते आहे. काही आयडिया घेऊन येत आहे. वेस्ट जे आपलं जर आपण टाकून देऊ शकतो ते waste material तुम्ही कसे यूज करू शकता त्याबद्दल बघा मी काय काय आयडिया केलेल्या आहेत त्या तुम्हाला शेअर करतेच आहे. तर हा एक बॉक्स आहे. अशा ऑनलाईन बरेच बॉक्स आपण ऑनलाईन काहीतरी काहीतरी मागवतो वस्तू आणि त्याच्यासोबत जे बॉक्स येतात त्याचा वापर आपण जर टाकून देण्यापेक्षा स्टोरेजसाठी केला तर किती उत्तम होईल. अशाच पद्धतीने मी तुम्हाला साध्या टी शर्ट, जो टी शर्ट आपला घरातला असतो, जो आपण वापरून कंटाळलेला असतो, त्या टी शर्टचा वापर ह्या स्टोरेज बॉक्स बॉक्ससाठी मी कशा पद्धतीने करते ते बघा. साधा टी शर्ट होता, फेकून देण्यापेक्षा अशा पद्धतीने जर आपण बॉक्सला कवर म्हणून केला आणि आतला बॉक्स जो कोणता आहे कशाचा आहे तो न दिसण्यापेक्षा हा टी शर्टचा कापडवरून किती छान दिसतो आहे बघा. आणि अशा पद्धतीने आपलं हे एक स्टोरेज होऊ शकतं. ह्याच्यामध्ये तुम्ही मुलांचे टॉईज किंवा आपले काही कपडे वॉर्डरोबमधले असतात ते आपण ठेवू शकतो. अजून बऱ्याच गोष्टींसाठी मुलांचे बुक्स वगैरे हेही ठेवू शकतो. अशा वेगवेगळ्या पद्धतीने ह्या बॉक्सचा आपण स्टोरेज बॉक्स म्हणून वापर करू शकतो. तर साध्या टी शर्टचा वापर करून आपण अशा पद्धतीने हा बॉक्स करू शकतो. असेच तुमच्याकडे बरेच वेगवेगळे टी शर्ट असतात, त्याचा उपयोग तुम्ही करू शकता. हा एक टी शर्ट होता, त्याचा मी अशा पद्धतीने वापर केलेला आहे. कसं आहे ना मैत्रिणींनो, वापर कसा आणि कोणत्या गोष्टीचा केला पाहिजे हे आपणच ठरवायचं आहे. हा बॉक्स फेकून द्यायचा की त्याचा वापर करायचा. अशा पद्धतीने बघा किती छान दिसतो आहे बॉक्स. आणि हा टी शर्ट ही टाईटली बसलेला होता बरं का. आता अजून एक आयडिया तुमच्यासोबत शेअर करते आहे. हे झालं टी शर्टचा यूज. तशाच पद्धतीने आपण ह्या बॉक्सला कसा स्टोरेज बॉक्स म्हणून वापर करतो आहे ते बघा. ओढणी आहे ही, अशा बऱ्याच ओढण्या आपल्याकडे हे असतात जुन्या ड्रेसच्या, जे की आपण ड्रेस घालत नाही आणि जुन्या ओढण्या तशाच असतात. त्या ओढण्यांचा काय वापर करायचा तर अशा पद्धतीने बघा हा स्टोरेज बॉक्स म्हणून मी ह्याला कसा वापर करते. ह्या ओढणीचा, ह्या बॉक्सला मी कवर म्हणून ही ओढणी कशा पद्धतीने लावते आहे ते बघा. आता मागे मला सांगायचं राहिलं, जे तुम्ही टी शर्ट आतून बा घातला त्या बॉक्सला तर आतमध्ये तुम्ही ग्लू गनने तो स्टिकही करू शकता किंवा ॲज it is ठेवूही शकता. पण मी काही ठेवणार नाही, टेम्पररी मला हा बॉक्स स्टोरेज म्हणून वापरायचा आहे. इन फ्युचर मला ह्या बॉक्समध्ये काही पॅक करून ठेवायचं असेल तर त्यासाठी मी व भांडी वगैरे सपोज ती जर ठेवायची असतील तर त्यासाठी मी काही ते ग्लूगनने आतमध्ये स्टिक केलं नव्हतं. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही स्टिक करून घ्या. आणि साईडचे ओपन जे मी सुरुवातीला दाखवलं बॉक्समधलं की सो सुरुवातीचं जे पॅक होतं ते ते कट न करता ओपन ठेव ओपन न ठेवता मी काय केलं होतं ते आतमध्ये फोल्ड केले होते. ते तुम्हाला समजलंच असेल. मी ते कट केलेलं नाही आहे आणि वरून जे ओपन भाग तुम्हाला दिसला बॉक्सचा तो आतमध्ये मी फोल्ड करून ठेवलेला आहे, जेणेकरून आपल्याला जर हा बॉक्स पुन्हा भांडी जुनी एखादी काही ठेवायची असतील तर त्यासाठी आपण पॅक म्हणून बंद करू शकतो ना, त्यासाठी मी ते कट न करता तसंच ठेवलं होतं. आता ओढणीचा वापर तुम्ही बघताच आहात व्हिडिओमध्ये मी कशा पद्धतीने केलेला आहे. पूर्ण ओढणीचा वापर मी कशा पद्धतीने केला. आता राहिलेला जो पार्ट असतो ओढणीचा शिल्लक जो भाग आहे तो कसा पिनने मी स्टिच करते तेही बघा. आता ह्याच्याही बाबतीत सेम असंच तुम्ही करू शकता. आतमध्ये ह्या ओढणीला तुम्ही ग्लूगनने किंवा सेफ्टी पिनने किंवा साध्या पिनने स्टिक करू शकता आणि परमनंट त्याला वापरण्यासाठी थोडंफार प्रयत्न करून किंवा स्टिच करून वगैरे तुम्ही घेऊ शकता. पण मी इथे ह्यालाही पिनचा अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने कसा वापर होतो आहे आणि कमी साहित्यामध्ये कसं आपल्याला हे वापरता येईल ह्यासाठी मी एकदम सोपी ट्रिक्स तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर मी इथे पिन स्टिक केली दोन्ही साईडला आणि ओढणीची डिझाईन ही प्लेन असल्यामुळे, साधी सिंपल असल्यामुळे दिसायलाही किती बघा छान दिसतो आहे. ऑनलाईन जे आपल्याला किंवा मार्केटमध्ये जे स्टोरेजचे बॉक्स भेटतात त्याच्यामध्ये सेम बऱ्यापैकी अशी डिझाईन असते. अशा पद्धतीचाच वाटतो आहे की नाही, कोणी ओळखू शकेल का हा जुन्या ओढणीचा वापर करून स्टोरेज बॉक्स केलेला आहे. तुम्हाला कसं वाटलं बघा, तुम्हीही ट्राय करा. घरात अशा बऱ्याच ओढण्या आणि आपण ऑनलाईन मागवलेल्या वस्तूंचे बरेच बॉक्स असतात, मग त्याच्यामध्ये साईज मोठी छोटी ही असते. मग मोठ्या बॉक्सचा वापर वेगवेगळ्या ह्याच्यासाठी, छोट्या बॉक्सचा वापर वेगवेगळ्या गोष्टींसाठी आपण करू शकतो. विकतचे महागातले ऑनलाईन किंवा मार्केटमधले जे स्टोरेज कंटेनर वगैरे घेण्यापेक्षा ही आयडिया बेस्ट वाटते की नाही. यात ह्यातून आपली बचतही होते आणि थोडंफार आपल्या हाताने काहीतरी क्रिएटिव्ह केलं ह्याचं समाधानही मिळतं की नाही. बघा किती छान दिसतो आहे. अशा पद्धतीने तुम्हीही वेगवेगळ्या ओढण्यांचा वापर ह्यासाठी करू शकता. टी शर्टची जर साईज मॅच होत नसेल त्या बॉक्सची तर ओढणीचाही वापर आपण करू शकतो. आता अजून एक पद्धत सांगते आणि छोट्या बॉक्ससाठी कशा पद्धतीने तुम्ही करू शकता स्टोरेज बॉक्स म्हणून, हेही तुम्हाला एक आयडिया देते. हा रोल आहे की नाही, हा स्टिकर रोल हा मी ऑनलाईन मीशोवरून मागितला होता आणि ह्या रोलचाही एकदम सोप्या पद्धतीने कसा वापर होऊ शकतो आणि त्याच्यापासून आपण एक स्टोरेज बॉक्स कसा करू शकतो हे तुम्हाला दाखवते. बघा तर मग मी हा बॉक्सची हा बॉक्सही मी ऑनलाईन काहीतरी वस्तू मागवलेली होती त्याच्यासोबत आलेला आहे. तर आता त्याचा मी स्टिकर चिटकवून छोटा स्मॉल स्टोरेज बॉक्स म्हणून ह्याच्यामध्ये तुम्ही पेन, पेन्सिल किंवा कोम्स, तुमच्या ड्रेसिंग टेबलवरचे कोम्स किंवा अजून बरंचसं काही तुमच्या क्रीम्स वगैरे ठेवू शकता किंवा डायनिंग टेबलवर चमचे, नाईफ्स वगैरे हे ठेवण्यासाठी करू शकता. अजून बऱ्याचशा गोष्टीसाठी तुम्हाला जसा वापर करायचा आहे ते तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने हा रोल मी ह्या बॉक्सला फिक्स करते, चिटकवते आहे आणि हा परमनंट होऊ शकतो आणि दिसायलाही खूप छान दिसतो. अशा पद्धतीने तुम्हीही करा. मार्केटमध्ये असे बरेचसे स्टिकर अवेलेबल असतात आणि ऑनलाईनही तुम्हाला भेटून जातात आणि कमी किमतीमध्ये. हा मी मेशोवरून मागवलेला स्टिकरचा रोल आहे आणि हं शंभरच्या आतलीच किंमत असेल I think, त्याच्यामध्येच हा मी मागवलेला आहे आणि ह्याचा वापर आपण किती छान पद्धतीने करू शकतो ह्या स्टिकरचा, हा तुम्हाला तुम्ही बघालच. आणि दिसायलाही एक युनिक डिझाईन दिसते, वेगळी डिझाईन दिसते. जर कापड तुम्हाला आवडत नसेल टी शर्ट ओढणीचं तर हे तुम्ही स्टिक करून अजून त्या स्टोरेज बॉक्सला क्लासी लुक देऊ शकता. बघा खूप सोपं आहे वापरायलाही. त्याचं स्टिकर काढायचं पाठीमागचं आणि आपोआप ते स्टिक होऊन जातं आणि छान दिसतं, दिसायलाही चांगल्या पद्धतीने वाटतो. ह्याची लिंकही मी देईन, ऑनलाईन मागवलेलं आहे मीशोवरून. तुम्हाला आवडलं तर तुम्ही त्याच्यामध्ये अजून वेगवेगळ्या डिझाईनचे मागवू शकता. आणि अशा पद्धतीने ह्या छोट्या बॉक्सचा ॲज अ स्टोअर बॉक्स म्हणून उपयोग कशा पद्धतीने होऊ शकतो हे तुम्हाला मी दाखवतेच आहे. आणि दिसताना बघा कसा रिच दिसतो. ह्याच्यामध्ये तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे वेगवेगळ्या वस्तू ठेवू शकता, ठीक आहे. किंवा तुम्हाला नसेल ठेवायचं त्याच्यामध्ये हे, तर तुम्ही हे असंही टीपॉयवर मध्ये सेंटरला ठेवून ह्याच्यामध्ये एखादं प्लांट्सही लावू शकता किंवा अजून वेगळ्या पद्धतीने तुम्ही कसा वापर कराल हेही मला सांगा आणि तुमचे काही सजेशन असतील तर तेही मला सांगा. बघा दिसतोय की नाही क्लासी लुक आत्ताच, अजून कंप्लीटही झालं नाही तोपर्यंतच बघा किती छान त्याला बॉक्सला रूप आलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही छोट्या मोठ्या बॉक्सचे जी उपयोग फेकून देण्यापेक्षा तुम्ही त्याचा उपयोग जर अशा पद्धतीने केला तर खूप छान वाटेल. घरातलं साहित्य काही थोडं नसतं, खूप साहित्य असतं. कशामध्ये ठेवायचं, ओपन ठेवायचं का कपाटात तसंच ठेवायचं का, असे बरेचसे प्रश्न आणि बरेचसे डोक्यात आपल्या प्रश्न असल्यामुळे आपण ह्या थोड्याफार आयडिया डी आय वाय म्हणू शकता, हे आपण करू शकतो ना घरगुती. प्रत्येक वेळेस मार्केटमधूनच आणण्यापेक्षा अशा पद्धतीने जर गोष्टी तुम्ही वापरात आणल्या तर किती फायदा होतो आहे. थो छोट्या छोट्या गोष्टींचा जर विचार केला तर आपलं बजेटही किती वाचतं आहे हे तुम्हाला लक्षात येईल. अशा गोष्टी तुम्हीही नक्की ट्राय करा. आता आतून आतल्या भागातून जर तुम्हाला हे स्टिकर लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता, अदरवाईज तुम्हाला नाही लावायचं असेल तर असं बाहेरूनही फक्त दिसण्यासाठी हे वापर करू शकता. आता इथे तर मी फक्त बाहेरूनच स्टिकर लावलेलं आहे, तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही आतूनही पॅक करून हा बॉक्स छानपैकी क्रिएट करू शकता. बघा किती सोपा आहे आणि दोन मिनटातच हा बॉक्स आपला तयार झालेला आहे. ह्याच्यामध्ये आता बऱ्याच गोष्टींचा वापर आपण करू शकतो, जे की मी मगाशी तुम्हाला सांगितलं होतं. अशा पद्धतीने तुम्हीही बनवा आणि तुमच्या काही आयडिया असतील अशा बाबतीत तर मलाही शेअर करत जावा, सांगत जावा कमेंटमधून, त्याही मी तुमच्या आयडिया नक्की फॉलो करीन. माझ्याकडे ज्या आयडिया आहेत ते मी तुम्हाला शेअर करते आहे, तुमच्या आयडिया तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. बघा किती छान दिसू लागला आहे बॉक्स. अशा पद्धतीने तुम्हीही करा आणि आतमध्ये परमनंट तुम्हाला स्टिक करायचं असेल तर करू शकता किंवा असंही साधं ठेवलं तरी चालेल. हा बॉक्स साईजला छोटा असल्यामुळे ते स्टिक करतानाही तुम्हाला अडचण येऊ शकते. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही करा किंवा नाही करायचं केलं तरी चालेल, पण मी तरी तुम्हाला एक आयडिया सांगते आहे, दाखवते आहे कशा पद्धतीने तुम्ही आतूनही करू शकता. तर मी तरी सध्या करत नाही आहे, तुम्हाला जस्ट दाखवलेलं आहे. अशा बरेच अशा स्टिकरचा वापर करून मी बरेच असे माझ्या घरामध्ये स्टोरेज बॉक्स तयार केलेले आहेत. त्यातलाच एक बॉक्स बघा, हा मोठा एक बॉक्स मी ह्या स्टिकरचाच वापर करून केलेला आहे. आता ह्या बॉक्स जरा साईजने मोठा होता त्यामुळे मी आतूनही त्याला छानपैकी कव लेआउट दिलेला आहे, म्हणजे स्टिकर चिटकवलेला आहे. तसं तुम्ही करू शकता तुमच्या आवडीने. बॉक्सची जशी आयडिया दिली तसंच आता हे बघा, आता मुलींचे फ्रॉक घेरमधले असे असतात, बरेचसे फ्रॉक असतात की आपल्याला वॉर्डरोबमध्ये नीट घडी घालून ठेवता येत नाहीत, जे की आपल्या वॉर्डरोबमध्ये काय होतं त्याचा पसाराच दिसून येतो. तर अशा बॉक्ससाठी सॉरी अशा ड्रेससाठी कोणती ट्रिक यूज करायची, तर बघा मी पुढे कशा पद्धतीने ठेवते, हे स्टोअर करते. तरी हे असे फ्रॉक बरेचशा घरांमध्ये असतात आणि मुलींचे फ्रॉक म्हटलं की असे फ्रिलचे वगैरे फ्रॉक आलेच आणि मुलींना ते घालायला दिलेच पाहिजेत ना, फॅशनप्रमाणे मुलींनाही आपण आपल्या घेतलंच पाहिजे. मग हे स्टो ठेवायचे कसे, हे अरेंज कसे करायचे वॉर्डरोबमध्ये, हा प्रश्न तर सगळ्यांनाच पडतो की नाही. आणि ठेवले तर नीट राहत पण नाहीत, लगेच ते खाली पडतात, दिसायलाही नीट दिसत नाही. मग ह्याचा काहीतरी वापर वेगळ्या पद्धतीने कसा केला पाहिजे, हे कशा पद्धतीने आपल्या वॉर्डरोबमध्ये ठेवले गेले पाहिजेत, ह्या गोष्टीचा विचार केला होता मी आणि ह्यातूनच मला एक आयडिया सुचली. तर हे मी बऱ्याच दिवसापासून मागवलेले एक साडी स स्टोरेजसाठी किंवा ब्लँकेट स्टोरेजसाठी वापरता येईल म्हणून असे मी बरेच दिवस झालं मागवून ठेवलेले हे हे होते, पाउचेस होते. तर ह्याचा वापर मी साडीसाठीही केला होताच आणि माझ्या घरातले जे ब्लँकेट आहेत न वापरत होते त्याच्यासाठीही केलाच होता. तर आता म्हटलं की ह्या अनन्याच्या ड्रेसचं असं वॉर्डरोबमध्ये ठेवून विस्कटल्यासारखं दिसण्यापेक्षा आपण हे ह्याच्यामध्येही ठेवू शकतो. आहे की नाही छान छान आयडिया. ह्याच्यातून काय होतं तर आपला वॉर्डरोबही दिसायला नीट दिसतो आणि आपला मुलींचे ड्रेस जे असतात वेगवेगळे ते व्यवस्थित त्याच्यामध्ये बसून जातात आणि दिसायलाही छान दिसतं. आता प्लांट्स हे कोणाला नाहीत लाव आवडत लावायला. मग ह्या प्लांट्सला लावण्यासाठी प्रत्येक वेळेस मार्केटमधून आपण वेगवेगळे कुंड्या आणलं आणल्याच पाहिजेस असं काही नाही आहे. त्यासाठी आप घरात असणारे आपले वेस्टेज बॉक्सेस जे की आपण काहीतरी वापरून ठेवलेले असतात, सपोज चॉकलेटचे बॉक्स म्हणा, आईस्क्रीमचे बॉक्स म्हणा, जे आपण वापरले की तसेच ठेवतो, त्याचा यूजही आपण अशा पद्धतीने प्लांट्सला करू शकतो. आणि ह्या प्लांट्सचा वापर केल्यावर किती छान दिसतात हे बॉक्स. आता मगाशी मी अमूल डब्याचा वापर तुम्हाला सांगितला कशा पद्धतीने करू शकतो. आता ते हँगिंग प्लांट होतं, मग ते त्या बॉक्सला तुम्ही र कलरही देऊ शकता. आपण गरज नसेल तर नाही दिला तरी चालेल, मला तरी वाटतं नाही दिला तरी चालेल. तशाच पद्धतीने हे ग्लास असतात घरामध्ये, ग्लास सेटमधले, त्याचाही वापर आपण प्लांटसाठी करू शकतो. त्याच्यामध्ये वेगवेगळे रंगीत स्टोन म्हणा, तुमच्या स्टोन मार्केटमध्ये अवेलेबल असतात ते विकत आणून तेही घालू शकतो म्हणा, किंवा मुलांच्या खेळण्यातल्या गोट्या असतील त्याही घालू शकतो. तसेच बघा आता हा घरात जुना एक कप होता, कॉफी कप, तो की प्लॅस्टिकचा असल्यामुळे आता वापरत नाही आहे मी. आता त्याचा वापर तुम्ही आर्टिफिशियल प्लांट असे विकत घेतलेले हेही त्याच्यामध्ये बसू शकतो, वापर ठेव करू शकतो. किंवा असंच आपण ह्याला प्लांट्सही इंडोअर प्लांट्स वापरण्यासाठीही डेकोरेट करू शकतो. ह्या कपचा आपण वापर करू शकतो. तर का ह्याच्यामध्ये पाणी घालून आपण स्टोन वगैरे रंगीत वेगवेगळे टाकून त्याला आपण टिपॉयवर किंवा ॲज अ कॉर्नरवर, कोणत्याही फर्निचरच्या कॉर्नरवर, टेबलवर ठेवू शकतो आणि याचा वापर कपचा चांगल्या पद्धतीने करू शकतो. असे बरेचसे जुनं जे मटेरियल आपल्या घरामध्ये वापरात येत नसतं त्या त्या अशा बऱ्याचशा गोष्टीचा वापर आपण ह्या पद्धतीने करू शकतो. कॉफी कप जे दांडा तुटलेला वगैरे असतो त्याच्या गोष्टीचाही वापर आपण करू शकतो. इथे बघा मी ॲलोवेराचं प्लांट ह्याच्यामध्ये लावलेलं आहे. तशाच पद्धतीने स्टोरेज बॉक्स म्हणून आता हा एक वापर आपण करू शकतो, जे की आपल्याकडे वेगवेगळे इयरिंग्ज असतात, पिन्स असतात, सेफ्टी पिन्स असतात, क्लिप्स असतात. तर ह्या प अशा बॉक्समध्ये आपण स्टोअर करू शकतो, जे की आपल्याला इझिली हाताला लागतील, सापडतील, आपला गोंधळ उडणार नाही तयार होताना. असे मार्केटमध्ये बरेचसेच स्टोरेज बॉक्स भेटतात. त्यातल्या त्यात साध्या सिम्पल बॉक्स मी इथे तुम्हाला दाखवते, हे आयडिया दाखवते कशा पद्धतीने आपण ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्या ज्या मेकअपसाठी गरजेच्या असतात त्या आपण स्टोअर करू शकतो. असे छोटे छोटे बॉक्समध्येही आपण काय करू शकतो, ह्या पिन्स, क्लिप्स वगैरे. आता हे क्लिनिंग रोल वाईप्स ही मी रोल हे मागवले होते ऑनलाईन. हे बरेचसेच आपल्या फर्निचरसाठी स्वच्छ करण्यासाठी, आपल्याला क्लीन करण्यासाठी इझिली उपयोगात येऊ शकतात आणि हे लगेचच ड्राय होतात, सुकतात. त्यामुळे कापड वापरण्यापेक्षा हे मला बेस्ट वाटतं. हेही मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. चलाच, अशा अनेक आयडियांच्या व्हिडिओज मी घेऊन येतच आहे. आता इथेच माझा हा व्हिडिओ थांबवते आणि भेटू मग पुन्हा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नव.